हे प्रभो, आता न काही अन्य मागणे,
हे प्रभू, आता न काही अन्य मागणे, द्यायचंच असेल तर शिवरायांस पुन्हा जन्म दे.
द्यायचंच असेल तर शिवरायांस पुन्हा जन्म दे. बांधून दे बुरुज
बांधून दे बुरुज आणि टकमक टोक दे.
आणि टकमक टोक दे. देशद्रोही गद्दारांना
देशद्रोही गद्दारांना त्यावरून कडेलोट दे.
त्यावरून कडेलोट दे. देश ज्यांनी विकला,
देश ज्यांनी विकला,
समुद्र नेऊनी बुडविला,
समुद्र नेऊन बुडवला,
तळाशी त्यांना घालण्या
तळाशी त्यांना घालण्या
एक दर्या सारंग दे.
एक दर्या सारंग दे.
फक्त शिवराय
फक्त शिवराय आणि रायगड
आणि रायगड माझ्या देशास भेट दे.
माझ्या देशास भेट दे.
हे प्रभो, आता न काही अन्य मागणे,
हे प्रभू, आता न काही अन्य मागणे, द्यायचंच असेल
द्यायचंच असेल तर शिवरायांस
तर शिवरायांस पुन्हा जन्म दे.
पुन्हा जन्म दे. पुन्हा जन्म दे.
पुन्हा जन्म दे.
जय शिवराय.
जय शिवराय.